मुरगुडमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या वतीनं आम्ही सर्व उमेदवार उभे केलेले आहेत. नगराध्यक्षपदासाठी सुहासिनीताई पाटील आणि 20 उमेदवार, या विभागाचे माजी खासदार संजयदादा मंडलिक आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते चंद्रकांतदादा पाटील यांच्या समन्वयानं हे पॅनल इथं उभं आहे. या मुरगुड नगरीमध्ये गेल्या 5-7 वर्षामध्ये अनेक गैरप्रकार झालेले पाहायला मिळाले आणि त्याच्यामुळे या शहराची बदनामी झालेली आहे. बऱ्याच प्रमाणात विकास रखडलेला दिसतोय आणि या विकासाच्या सगळ्या गोष्टी आम्ही आता आमच्या जाहीरनाम्यामध्ये जनतेचा जाहीरनामा बनवलेला आहे. त्या जनतेचा जाहीरनामा पुढील 5 वर्षात पूर्ण करायचा या ध्यास घेऊन आमचे सगळे लोक भविष्यामध्ये काम करतील.
विरोधकांकडून असा प्रचार चालू आहे की मतदान नाही दिलं तर लाडक्या बहिणीचे पैसे यायचे बंद होणार.
हे पहा, लोक सुज्ञ आहेत, हा कोल्हापूर जिल्हा आहे, लोक जागरूक आहेत. सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माजी मुख्यमंत्री असणारे आणि आता उपमुख्यमंत्री असणारे एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. कोणी मायकाला आला तर ही योजना बंद होऊ शकत नाही. हे दोन्ही राज्याचे वरिष्ठ नेते आहेत, यांनी ही घोषणा केलेली आहे. निवडणुकीपूर्वी सुद्धा विधानसभेच्या अशाच पद्धतीच्या काही वल्गना करण्याचा प्रयत्न काँग्रेस आणि त्यांच्या पिलावांनी केलेला होता. तुम्हाला माहिती आहे ही योजना बंद होणार, महाराष्ट्र बुडणार वगैरे वगैरे, परंतु अतिशय चांगल्या पद्धतीने योजना चालू आहे आणि या योजनामुळे इतर कामावर कुठं प्रभाव झालेला नाही. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, इतर कामं सुद्धा चांगल्या पद्धतीने चालू आहेत. महाराष्ट्र हा देशात नंबर 1 आणण्याचं काम आमचे वरिष्ठ नेते करतील याचा मला विश्वास आहे.
मुरगुड नगर परिषदेवर आपली सत्ता आली तर मारहाण मात्र होणार नाही. इथून म्हणजे पाठीमागच्या काळात मारहाण होत होती, इथून पुढे होणार नाही असा देखील आपण टोला लावला.
हे पहा, खरं म्हणजे असं कुठंच होत नाही.
काय सांगाल?
महाराष्ट्रामध्ये एवढ्या नगरपालिका आहेत, महापालिका आहेत, परंतु या मुरगुडचा थोडासा इतिहास म्हणजे डागाळलेला आहे. इथं आपल्याला माहिती आहे, मध्ये टीव्हीला आलं, पेपरला आलं की नगरसेवकांमध्ये आणि नगराध्यक्षांमध्ये वादावादी झाली, मारहाण झाली, काही कॉन्ट्रॅक्टरांचे विषय होते, काही विकासाच्या निधीमध्ये भ्रष्टाचार झालेले विषय होते. आणि म्हणून मी मुरगुड नगरीच्या नागरिकांना आश्वासन देण्यासाठी आलेलो आहे की भविष्यामध्ये आमची सत्ता आल्यानंतर अशा पद्धतीने कुठलीही मारहाण किंवा टक्केवारी किंवा कॉन्ट्रॅक्टरांच्या आणि नगरसेवकांच्या मधले वाद होणार नाहीत, हे आश्वासन मी लोकांना दिलेलं आहे.
शेवटचा प्रश्न, आपण बोललात की लक्ष्मी दर्शन सुद्धा होण्याची शक्यता आहे इलेक्शन मध्ये, काय सांगाल त्याबद्दल?
हे पहा, कागल तालुका हा म्हणजे हाय व्होल्टेज निवडणूक आहे आता ही मुरगुडची, यामध्ये काही होऊ शकतं. आणि म्हणून नागरिकांना आम्ही म्हणजे आवाहन केलेलं आहे की कुठल्याही भूलतापांना, आश्वासनांना, कुठल्याही याला बळी पडू नका आणि आमच्याच लोकांना भारतीय जनता पार्टीच्या कमळ आणि धनुष्यबाणासमोर मतदान करा, हे मी विनंती नागरिकांना केली.
तिजोरीचा किल्ला आमच्याकडे असल्यामुळे विकास आम्हीच प्रामुख्याने करू शकतो असं विरोधकांचं मत आहे, त्याबद्दल काय?
आता याबद्दल फारसं बोलणं योग्य नाही आहे. ह्या निवडणुकीमध्ये बोललेले विषय आहेत. मग निवडणुकीच्या चाव्या कोणाकडे आहेत, तिजोरी कोणाकडे आहे, या विषयावर बोलायची आवश्यकता नाही आहे. विकास आम्ही करू शकतो. मी सांगितलं की केंद्रामध्ये, राज्यामध्ये सरकार भारतीय जनता पार्टी महायुतीचं आहे. मी भारतीय जनता पार्टीचा या विभागाचा खासदार आहे. शिवसेनेचे सर्व नेते, प्रकाशराव आबिटकर पालकमंत्री ते आमच्यासोबत आहेत, संजयदादा मंडलिक साहेब आमच्यासोबत आहेत, चंद्रकांतदादा पाटील इथं आमच्यासोबत आहेत. त्यामुळे विकासाच्या दृष्टिकोनातून तिजोरी कोणाकडे आहे, चावी कोणाकडे आहे, याची चर्चा करण्याची काय आवश्यकता आहे असं मला वाटतं.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.